जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरातील प्रसिद्ध नामवंत वकील सदाशिवराजे थोरात गेले अनेक वर्षांपासून जलतरणपटू म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांनी आजपर्यंत राष्ट्रीय स्तरावर अनेक बक्षिसे मिळवली आहे. राजकोट, लखनौ, इंदोर, हैदराबाद, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, विजयवाडा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मद्रास आणि मध्य प्रदेश या ठिकाणी प्रत्येक कॉम्पिटिशनमध्ये त्यांना राष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल मिळालेले आहे. त्यांना नेव्हीचे मिलिटरी आमंत्रण होते. त्यामध्ये माझगाव डॉकमधून समुद्रात सात किलोमीटर ही स्पर्धा होती. त्यामध्ये मिलिटरीचे पंधराशे कमांडोस होते. ते सगळे नेव्हीचे कमांडो असल्याकारणाने तैराग होते. त्यामध्ये पंधराशे कमांडोसमध्ये त्यांचा टॉप टेन म्हणून नंबर लागला. त्यावेळी तिथल्या नेव्हीच्या ब्रिगेडियरने त्यांना अकरा हजार रुपये रोख बक्षीस दिले व प्रशस्तीपत्रक दिले. आता मागील दोन महिन्यांपूर्वी राज्यस्तरीय कॉम्पिटिशनमध्ये त्यांना चारशे मीटर व दोनशे मीटरमध्ये गोल्ड मेडल मिळालेले आहे व त्यांची महाराष्ट्राचा खेळाडू म्हणून राष्ट्रीय स्विमिंग कॉम्पिटिशनसाठी निवड झालेली असून आंध्र प्रदेश, गुंटूर, विजयवाडा येथे त्यांना जावे लागणार आहे. आजपर्यंत त्यांनी अनेक मुलांना, अनेक लोकांना नदीत बुडताना वाचवलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी नदीच्या पाण्यात दुर्घटना होतील त्यावेळी त्यांना ताबडतोब बोलावले जाते व ते कुठलेही आढेवेढे न घेता ताबडतोब त्या ठिकाणी येतात व पाण्यात, विहिरीत, नदीत आणि तलावात बुडलेल्या माणसांना काढतात. एक वेगळाच कसब आहे त्यांच्यामध्ये. आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये त्यांच्यासारखा पोहणारा माणूस एकही नाही. खूपच छान पोहण्याची कसब आहे त्यांच्यामध्ये. ते आणि मुलांनासुद्धा पोहायला शिक्षण देत असतात. त्यांच्याकडून अनेक प्रकारचे सामाजिक कार्य झालेले आहेत. वकिली व्यवसायातही सुद्धा त्यांनी चांगलं नाव कमावलेलं आहे. वकिली व्यवसायाबरोबर जलतरण हा त्यांचा आवडता विषय आहे आणि त्यामध्ये ते नेहमीच निशांत पारंगत आहेत. जीवनाचा एक वेगळाच आनंद ते घेत आहेत. सदाशिव थोरात हे संगमनेरचे भूषण आहेत.
या ठिकाणी मी अनेक वेळा पुरात पोहलेलो आहे, पण एका एका क्षणी असं झालं की मी पलीकडे जात असताना, तिकडून येत असताना भला मोठा साप माझ्या पायाला अडकला. त्यावेळी मी खरोखरच घाबरून गेलो होतो आणि घाबरून गेलो, परंतु ईश्वराचे काही आशीर्वाद म्हणा, काही म्हणा, मी पाय झटकला आणि तो साप त्या माझ्या पायातून निसटला गेला आणि मी किनाऱ्याला लागलो. अनेक मुलं या ठिकाणी बुडताना मी वाचवलेले आहेत. अनेक आता संगमनेरात एक आमंत्रण असतं मला नेहमीच की कोणी बुडालं की सदाशिव अरे ये तू आला तर बरं होईल, मग मला यावं लागतं. बऱ्याचशा मुलांना मी काढलं या ठिकाणून आणि अनेक लोकांना बुडताना वगैरे काढलं. अनेक आठवणी आहेत या ठिकाणच्या. लहानपणापासून तसं आत्तापर्यंत जीवन माझं या नदीकाठीच गेलेलं आहे. मी, माझा भाऊ शंकर, दोघंही भाऊ आम्ही खूप खूप पोहलेलो आहे आणि त्यामुळे आमची तब्येतही सुद्धा खूप छान राहिलेली. आम्हाला कुठल्या प्रकारचा डायबिटीस नाही, कुठली शुगर नाही, काही नाही, काही नाही. शरीर माध्यम खलु धर्म साधन साधनम असं म्हणतायत ना, तर केवळ ह्या प्रवरा नदीमुळे आणि प्रवरा नदीच्या पाण्यामुळे. प्रवरा नदी, संगमनेर शहर आणि प्रवरा नदीचा काठ एक निसर्गरम्य ठिकाण आहे. गेली अनेक वर्ष आम्ही अनेक लोक या प्रवरा नदीत पोहण्याला शिकले. अतिशय आनंददायी व निसर्गरम्य ठिकाण म्हणून नावाजलेले आहे. कित्येक लोक सुट्टीच्या काळात प्रवरा नदीकाठी येतात, आपला वेळ घालवतात. इथलं जे पाणी आहे हे पाणी अतिशय, ज्याला आपण सात्विक पाणी असं म्हणतो. गगनगिरी महाराज एकदा इथं आले होते, ते पाण्यात पोहत होते, तर त्यावेळी ते मला म्हणाले की संगमनेरकर खरोखरच भाग्यवान आहे, कारण ही प्रवरा नदी, हिचं जे पाणी आहे हे पाणी पूर्ण महाराष्ट्रात गंगेपेक्षाही सुद्धा अतिशय पवित्र पाणी पाणी आहे. आणि जो जो ह्या पाण्यामध्ये आंघोळ करेल त्याला फार मोठं पुण्य लाभेल. आम्ही तर रोजच या ठिकाणी येत असतो आणि खूप आनंद घेत असतो. दुर्दैव असे की संगमनेरातले लोकां लोक खरं म्हणजे पोहायला यायला पाहिजे या ठिकाणी. कोणी जास्त लोक येत नाही, दहा बारा लोक आम्ही नेहमीच असतो आणि प्रवरा माईचा आनंद घेतो. आम्ही या प्रवरा माईला तर आईच मानतो. प्रवरा माई आणि आमची आई. आता आमचा सलीम भाई मला म्हटला, तुम्ही पोहता का? म्हटलं पोहायला चालवलंय मी या ठिकाणी. तोही अचानक या ठिकाणी आला. तो मला म्हणे बाईट घ्यायची. म्हटलं घ्या, घ्यायची असली तर घ्या, पण जास्त प्रसिद्धी करू नको बाबा आपली. हा, या ठिकाणी हे गंगामाईचं ठिकाण आणि शेजारी उज्जैनपुरी बाबांचं हे ठिकाण. हे दोन्ही साधू संत उज्जैनपुरी बाबा आणि गंगामाई घाटावरचे पूर्वीचे बाबा सीताराम बाबा, हे दोन्ही ब्रह्मचारी होते आणि या दोघांनी अतिशय हा भाग सुशोभित केलेला आहे आणि अतिशय रम्य ठिकाण या ठिकाणी झालेलं आहे. अनेक लोक या ठिकाणी येतात, आनंद घेत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.